नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्या वजन आणि उंची नोंदवण्याच्या पद्धतीमुळे आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कुपोषणाचं प्रमाण हे कदाचित वाढत असेल किंवा त्यामुळे आपले मुलं मॅम आणि सॅममध्ये दिसत असतील. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माझं देखील 2-3 लाभार्थ्यांचं त्याच पद्धतीनं झालं. माझी देखील ती लाभार्थी कमी वजनाची आहे, परंतु ती आता बघा तुम्हाला दाखवते मी अगदी उदाहरणासहितच तुमच्यासमोर आहे. बघा ही जी लाभार्थी आहे, आता हिचं जर तुम्ही पाहिलं गोल राऊंड तर ही मुलगी मॅममध्ये दिसते. वरचा राऊंड जर तुमचा पिवळा असेल तर मॅममध्ये, वरचा राऊंड जर तुमचा लाल असेल तर सॅममध्ये. तर बघा ताईंनो, जी गोष्ट माझ्या संदर्भात झाली तर ती तुमच्या बाबतीत होऊ नये. जे मला लगेच लक्षात आलं तर ते लगेच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते आणि हे देखील मी माझ्या जवळच्या ताईमुळे माझं लक्षात आलं. तर बघा सेविका ताईंनो, कदाचित ही गोष्ट होऊ शकते आणि ते तुमच्याकडे होऊ नये. आता ह्या महिन्याला तर आपले वजन टाकून झालेले आहेत, परंतु या पुढील महिन्यामध्ये तुम्ही ती काळजी घ्याल. जे मी नोटीस केलं, आता मी ते वजन आणि उंची पर्यवेक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डवरनं त्यांची ॲप आहे त्याच्यामध्ये बदल केले, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकत आहे की कशा पद्धतीने आपल्याला काय मिस्टेक होते आपली नेमकी, आणि अशी छोट्याशा चुकीमुळे जे खरोखर मॅमला सॅमला आहे तर मॅमला सॅमलाच येतील, परंतु जे मुलं मॅमला येणार नाहीत सॅमला येणार नाहीत तर ती ह्या कारणामुळे येऊ शकतात. आणि तेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर तुम्ही पाहिलं ही मुलगी मॅमला आहे आणि त्याच्यानंतर मी तिचे स्क्रीनशॉट आधीचे काढून टाकलेत आणि त्याच्यानंतर बदल केलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला ते वजन कोणत्या तारखेला टाकलं ते देखील तुम्हाला दिसतंय. बघा 2 ऑगस्टला मी त्या मुलीचं वजन नोंदवलेलं आहे. बघा तुम्हाला जे दाखवायचं आहे तर मुद्दा माझा हाच आहे की बघा मी 2 ऑगस्टला त्या मुलीचं वजन नोंदवलेलं आहे. बघा तिची 81 सेंटीमीटर उंची आहे आणि 8 किलो 790 ग्रॅम तिचं वजन आहे. आणि आता 8 किलो 790 ग्रॅम माझे टाकण्यामुळेच ती मुलगी आता जर तुम्ही पाहिलं तर ती इथं मॅमला आहे, स्पष्ट दिसते, ती कमी वजनाचीच आहे. कारण त्या मुलीचं हृदयाचं ऑपरेशन वगैरे झालं, म्हणजे काही गोष्टी आहेत ती मुलगी आणि ती त्याच्यातनं बाहेर पडत पडत अगदी तिची श्रेणी वाढत आहे, परंतु ती मुलगी मॅमला येणार नाही ही देखील मला खात्री, परंतु माझ्या वजन टाकण्याच्या पद्धतीमुळे ती मुलगी मॅमला दिसते. आता तुम्हाला सांगते तिचं 8 किलो 790 ग्रॅम म्हणजे 8,800 आपण असं जरी म्हटलं तरी चालेल किंवा 8,790 हे तिचं वजन आहे. हे तुम्ही आता क्लिअर पाहिलेले. आता त्याच्यानंतर मी बदल कसा करते ते तुम्हाला बघायचं आहे. तर बघा आता हे पर्यवेक्षिका मॅडम यांचं ॲप आहे, तर हीच मुलगी आहे ती. बघा आता काही पर्यवेक्षिका मॅडम पाहतील त्यांचं देखील लक्षात येईल. तर आपल्याला इथं करेक्शन असतं. आता जर तुम्ही पाहिलं इथं पण तिचं वजन तेच दिसते, उंची तेच दिसते, तुम्ही बघू शकता 2 ऑगस्ट तारीख टाकलेली हे मॅडम यांना सगळं दिसतं. तर इथून आपल्याला करेक्शन करायचं आहे. आता हे आपल्या पोषण ट्रॅकर ॲपला ही सुविधा नाही, ही फक्त पर्यवेक्षिका मॅडम यांच्या ॲपमध्ये आहे, तर तिथूनच ही सुविधा, तिथूनच करेक्शन होऊ शकतं. आता करेक्शन याच्यामध्ये जायचं आहे.
त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इथं देखील तुमचं लक्षात येईल की बघा त्या मुलीचं 8790 म्हणजे 8790 असं दिसत आहे. आपल्या ॲपला देखील तसंच दिसतं, 81 उंची. आता मी काय केलं, बदल काय केला आणि तेच आपल्याला आपल्या ॲपमध्ये देखील पुढच्या महिन्यापासून टाकायचं आहे. जे खरोखर कुपोषित आहे, ज्यांचं वजन आणि उंची त्या ज्याचे, तर ते कुपोषणातच येतील, परंतु काही मुलं सॅम मॅमला नसताना देखील आपल्या ह्या चुकीमुळे येऊ शकतात. तर मी काय केलं बघा, त्या मुलीचं वजन कसं टाकलेलं तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते स्क्रीनवर. तर तिचं 8790 म्हणजे 8800ला फक्त 10 ग्रॅम ती मुलगी कमी होती. तर मग मी काय केलं, 8.8 असं टाकलं. बघा ही पद्धत मी पण माझ्या एका ताईकडनं पाहिलं, म्हणजे माणसाला कुठून कुठून कुठल्या गोष्टी शिकता येतात. आता मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन खूप साऱ्या व्हिडिओ केल्या, पण ही गोष्ट माझ्या देखील लक्षात आली, पण माझ्या एक जवळच्या ताईमुळे माझं ते लक्षात आलं. आणि माझं लक्ष, कारण की एक नाही म्हणजे 4 लाभार्थ्यांच्यासोबत तसं झालं आणि ते मुलं नॉर्मल असून ते कुपोषणात दिसत होते, परंतु मी हे अशा पद्धतीने टाकलं, कारण की मॅडमांच्या याच्यावर करेक्शन करून अशा पद्धतीने टाकल्यावर त्या मुलांची परिस्थिती तुम्ही बघू शकता. आणि ते बघा मी 2 ऑगस्टला टाकलेलं होतं, 2 ऑगस्टला त्या मुलीचं वजन टाकलं होतं, इथं तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल, म्हणजे हे मागचं पण नाही, बदल पण मी उंचीचा देखील बदल केलेला नाही, तुम्ही बघू शकता. नंतर प्रोसीडवर क्लिक करायचं. हे परीक्षका मॅडम यांचं ॲप आहे, त्याच्यात हा बदल झालेला. फक्त मी तुम्हाला का दाखवते, कारण की आत्ता ह्या महिन्यामध्ये आता मला बदल केल्याशिवाय, करेक्शन केल्याशिवाय तुम्हाला तुमच्यासमोर व्हिडिओ आणता आला नसता आणि पुढच्या महिन्यामध्ये तुमच्याकडनं कळत नकळत चुका होऊ नये त्याच्यासाठी, कारण की माझ्याकडनं पण झालं आणि माझं लक्षात आलं, मी लगेच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते. तर बघा मी काय केलं, उंची तीच आहे, उंचीत बदल केला, कारण की तिची उंची रिअलमध्ये तीच आहे. फक्त मी काय केलं, 8790 होतं त्याच्या जागेवर 88 टाकलं. मी 8700 टाकलं असतं तरी प्रॉब्लेम नव्हता, आणि 8 8 8.8 टाकलेले, मी 8 7 पण टाकलं असतं तरी चाललं असतं, म्हणजे आपल्याला फक्त एवढंच टाकायचं आहे. आता मी थोडं झूम करते कारण की मी सगळे स्क्रीनशॉट काढलेले आहेत. प्रोसिड्यूर आपल्याला क्लिक करायचं, तत्पूर्वी तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने टाकले. 8.8 बघा आपल्याला अशा पद्धतीने टाकायचं आहे. 8.8 म्हणजे त्याचं 8790 म्हणजे फक्त 8800ला 10 ग्रॅम कमी होता, किंवा मी 8700 पण टाकलं असतं तरी फरक पडला नसता. तुम्ही आता इकडचं पण बघू शकता. बघा मी 13 ऑगस्टला हा बदल करत आहे, हे पण तुमच्या लक्षात, म्हणजे आजच्याच दिवशी 2 ऑगस्टला टाकले बघा 8790. तर ते त्यांच्या हिशोबाने ते ग्रॅम जे आहेत तर ते 79 म्हणजे 8 किलो 79 ग्रॅम असं धरलं जातं आणि त्याच्यामुळे ते बालक कुपोषणात येतं. म्हणजे डायरेक्ट ह्या मुलाचं 800 किलो 800 ग्रॅम जे वजन आहे ते डायरेक्ट कमी धरलं जातं, ते फक्त 79 ग्रॅम ते ॲपला लक्षात येतं आणि त्याच्यानंतर येतं, त्याच्यामुळे ते कुपोषण होत असेल आणि त्याच्यामुळेच आपली मुलं साधारणची मुलं देखील याच्यात येतात. प्रोसिडवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर बघा तुम्ही इथं पण बघू शकता सेम आहे, आपलं देखील ॲपमध्ये असंच असतं, परीक्षक मॅडम यांच्या ॲपला देखील असंच आहे. त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं, त्यांनी देखील सबमिटवर क्लिक करायचे, करेक्शन करायचं देखील तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि त्याच्यानंतर बघा, ग्रोथ मॉनिटरिंग अपडेटेड सक्सेसफुली, म्हणजे त्याचं झालेलं आहे. परत जा आणि त्याच्यानंतर मी माझी परत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन माझी स्वतःची लॉग इन केली. आता लॉग इन केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला ती मुलगी आता तुम्ही बघू शकता, ती मुलगी नॉर्मलला आहे. आता त्याच्यासाठी तुम्हाला तारखेसहित मी आता आजच्या तारखेचं त्या मुलीचं केलेलं मध्ये जाऊन क्लिक केलं. आता तुम्ही बघू शकता स्क्रीनवर आहे बघा 8.8. त्या मुलीचं जी याची श्रेणी होती, लुकडेपणाची श्रेणी, ज्याला आपण सॅम म्हणतो, तर ती श्रेणी त्या मुलीची बदललेली आहे. म्हणजे ती मुलगी तर 10च ग्रॅम मी वाढवलं, म्हणजे 10 ग्रॅममध्ये ती मुलगी नॉर्मलला येऊ शकत नाही. परंतु त्या मुलीचं ज्या पद्धतीने मी 8,790 टाकलेलं होतं, जर ते 790 जे वरचं 7 आणि 9 होतं, तर ते 79 ग्रॅम त्यांच्या हिशोबाने पकडलं जातं आणि ॲक्च्युली त्या मुलीचं 700 ग्रॅम वजन कमी होणार होतं. त्याच्यामुळे ती मुलगी मॅमला दिसत होती, ती कमी वजनाचीच आहे, परंतु ती मग MOWला राहील, पण ती मॅमला राहणार नाही. तर अशा पद्धतीने जर आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सॅम मॅमचे मुलं चुकून किंवा नॉर्मलचे देखील मुलं जर आपल्या ह्या वजनांच्या टाकण्याच्यामुळे जर अशा पद्धतीने कुपोषणात येत असतील, तर आपण याच्यापुढे ह्या पद्धतीने वजन टाकावं असं मला वाटतं. जर तुमचे 10 ग्रॅमसाठी असेल तर तुम्ही 8 8 टाका आणि जर आता ती मुलगी 8 7 20 राहिली असती तर मी 8 700 टाकलं असतं, म्हणजे 8 आणि 7च टाकलं असतं, तर 8.7 अशा पद्धतीने, म्हणजे हे जे आहे तर आपल्याला अशा पद्धतीने त्याचं वजन टाकायचं आहे. बघा, एवढंच टाकायचं, म्हणजे चुकीचं ॲप हे करणार नाही आणि आपलं मूल कुपोषणामध्ये येणार नाही. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे माझं लक्षात आलं ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आजच्या वेळीपुरतं एवढंच. धन्यवाद.